भुसावळ येथे जय मातृभूमी मंडळ यांच्या वतीने यंदाच्या दिवाळी पर्वानिमित्त सांस्कृतिक सोहळा सोनसकाळ सुरांची दीवाळी पहाट आयोजित करण्यात आले होते. हा सुरेल कार्यक्रम सकाळी सात वाजता जय मातृभूमी भुसावळ येथे करण्यात आला. या दिवाळीच्या पहाटेच्या कार्यक्रमाचे उद्घाटन वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे व रजनी सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्योजक मनोज बियाणे, किरण कोलते, किशोर कोलते, सी आर एम एसचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध गायक गायिका अनुराग जगताप, श्रुती जोशी तसेच संयोजक गायक किरण सोहळे यांनी आपल्या सुरेल आवाजात प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. भुसावळकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सांस्कृतिक दिवाळी पहाटेचा आनंद घेतला. Awaaj Maharashtra News करिता विनोद बोरगे, भुसावळ.
संत गोळा होती, संत गोळा होती, हो संत गोळा होती. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, भक्त होती दंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
प म प नि ध प प नि सा रे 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 प नि सा म ग रे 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 सा ध नि ध नि ध प रे ग रे ग रे सा नि सा रे रे सा नि सा रे म ग रे सा नि सा रे म प नि सा प नि सा प नि सा रे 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 ग रे रे सा सा नि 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 म प नि नि सा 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 नि सा सा नि सा सा नि रे रे नि सा रे म प रे ग रे सा रे रे नि सा नि सा रे रे सा नि सा रे सा रे सा रे सा रे रे सा नि प नि सा सा प नि सा रे रे.
आला आला सावला हो शिव भूपाला. तुझ विण शिवराया तिज कोण तुझा त्राता. जय देव जय देव जय जय.